पुढच्या महिन्यापासून आम्ही शिव मंदिर बांधकामाची सुरुवात करणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, मी शेखर पाटील सध्या आलेलो आहे नरखेड येथील फार प्राचीन जुनं मंदिर असं मातामाय मंदिर या ठिकाणी. आणि आज महाशिवरात्री निमित्त या ठिकाणी कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहे. चला तर मंडळाचे काही सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया की काय आज या ठिकाणी कार्यक्रम आहे. सर्वात आधी मी तुम्हाला मंदिराचा परिसर दाखवतो आहे. अगदी मदार नदीच्या काठावर असलेले हे फार प्राचीन जुनं मंदिर आहे, मातामाय मंदिर. खूप लोकांच्या आस्था या मंदिराशी जोडलेल्या आहे. दररोज सायंकाळी 7 वाजता या ठिकाणी आरती होते, त्यामध्ये भरपूर श्रद्धालू या ठिकाणी आरतीत सहभागी होतात. आणि आज महाशिवरात्री निमित्त या ठिकाणी महाअभिषेक सुरू आहे. मंदिराच्या मध्ये एंट्री केल्यावर सुरुवातीलाच आपण या ठिकाणी नंदी पाहू शकता. नंदीचं असं भव्य रूप या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे.
लगेच बाजूला या ठिकाणी शिवलिंगाची स्थापना करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी भाविक भक्त शिवलिंगाची पूजा करतायत. या ठिकाणी महाअभिषेक होत आहे शिवलिंगाचा, तुम्ही पाहू शकता. महाशिवरात्री निमित्त आज या ठिकाणी भाविक भक्तांची गर्दी तुम्हाला दिसत आहे.
तर या मातामाय मंदिरातील मंडळाची काही सदस्य या ठिकाणी बसले. आज आपण त्यांच्याशी चर्चा करूया की नरखेड शहरातील सर्वात पुरातन माता मंदिर अगदी मदार नदीच्या काठावर हे वसलेलं आहे. आणि आज या मंदिराची रचना तुम्ही पाहू शकता, उत्कृष्ट असे एक मंदिर या ठिकाणी पुनर्रचना या मंदिराची करण्यात आलेली आहे. आणि आज महाशिवरात्री निमित्त या ठिकाणी महापूजा सुद्धा होणार आहे. तर मंडळाचे काही सदस्य या ठिकाणी जमले, त्यांच्याशी आज आपण चर्चा करूया.
किशोर, हा भाई प्रसाद घे.
हॅलो, सुरेश बेलखेडे.
नमस्कार भाऊ, काय नाव आहे तुमचं? नरखेड येथील पुरातन जे मातामाय मंदिर आहे त्याबद्दल थोडीशी माहिती सांगा बरं.
नरखेड येथे मातामाई मंदिरामध्ये महाशिवरात्री निमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे.
अच्छा,
तरी नरखेडवासी नागरिकांना मंडळाची विनंती अशी आहे की या मातामाय मंदिराच्या महाप्रसादाच्या कार्यक्रमामध्ये यथाशक्ती आर्थिक स्वरूपाचं आणि वस्तुरूपाने सुद्धा दान करून आपला महाप्रसादाचा कार्यक्रम यशस्वी करण्यात यावा आणि सर्वांनी सहकार्याची भावना ठेवून या मंदिरामध्ये सहकार्य करण्याची गरज आहे.
मला सांगा भाऊ, हे जे मंदिर आहे हे किती वर्ष जुनं आहे?
तरी 300 वर्षा
300 वर्ष जुनं हे मंदिर आहे.
अगोदर तो मंदिर आहे.
आज तुम्ही या मंदिराची एक सुशोभीकरण पाहू शकता नवीन. आधी हे मंदिर खूप जुनं होतं, त्यामध्ये तेवढं म्हणजे सौंदर्यीकरण झालेलं नव्हतं. आज मंदिराचे सौंदर्यीकरण झालेलं आहे, याबद्दल काय बोलाल तुम्ही?
आज मध्ये या मंदिराच्या याच्यामध्ये घाट निर्मितीसाठी बांधकामाचं काम चालू आहे आणि सध्या ते सुरुवात झालेली आहे. 1-1.5 महिन्यामध्ये घाट निर्मिती होईल आणि त्याचबरोबर शिवमंदिर जे आहे, शिवलिंग जे स्थापन करण्यात आलं आहे त्या शिवलिंग मंदिराची सुद्धा कार्यप्रणाली अनुदान येत आहे आणि पुढच्या महिन्यापासून आम्ही शिव मंदिर बांधकामाची सुरुवात करणार आहोत.
या मंदिरामध्ये रोज आरती किती वाजता होते?
आरती 7:15 वाजता होते.
7:15 वाजता होते.
दर मंगळवारी इथे महाप्रसाद होत राहतो. कोणी ना कोणी भाविक भक्त आपले महाप्रसादाचं साहित्य आणून सर्वांना महाप्रसाद दिला जातो.
आणि मंदिराचं जे आता सध्या जे जीर्णोद्धार झालेला आहे ते सर्व लोकवर्गणी करून झालं आहे का?
हो, लोकवर्गणीमधून झालेला आहे आणि इथे कोणताही ट्रस्ट नाही आणि काही सर्व सार्वजनिक, ज्या लोकांना मनातील इच्छा असली तो इथे काम करू शकतो आणि व्यवहार देवाणघेवाण सर्व सामोपचारानं चालत असते.
अच्छा, सार्वजनिक आहे. आणि इतर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता नरखेड या गावामध्ये जवळपास 300 वर्ष जुनं असलेलं हे माता मंदिर एक आस्थाचं स्थान झालेलं आहे. आधी मंदिराची व्यवस्था काय होती आणि आज हे मंदिर सर्व एक नरखेडमधील प्रसिद्ध मंदिर झालेलं आहे. सर्व सौंदर्यीकरण या ठिकाणी झालेलं आहे आणि रोज या ठिकाणी कुठला ना कुठला कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. आणि आज महाशिवरात्री आहे, त्या महाशिवरात्री निमित्त आज या ठिकाणी अभिषेकचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी भाविक भक्तांची झालेली गर्दी तुम्ही पाहू शकता. एक आस्थाचं स्थान असलेलं नरखेड येथील माता मंदिर अगदी मदार नदीच्या काठावर वसलेलं
300 वर्षापूर्वीचं हे माता मंदिर, त्यावेळेस या माता मंदिराची जीर्णोद्धार किंवा नवीन स्थापना नव्हती. तर आता त्यावेळेसची परिस्थिती आणि आजची परिस्थिती जरा वेगळी आहे आणि आमच्या सहकार्य भावनामधून या माता मंदिराचा आणि शिवालयाचा जीर्णोद्धार आणि स्वभावनेतून नरखेडकरांच्या सहकार्यातून निर्मिती होत आहे. तरी यासाठी आमचं आणि नरखेडवासियाचं सहकार्य, जोरदार सहकार्य लाभलेलं आहे.
धन्यवाद भाऊ, या मंदिराबद्दल तुम्ही खूप खूप छान माहिती दिली आणि नक्कीच जे भाविक भक्त या ठिकाणी येतात, आपल्या प्रेम भावनांनी श्रद्धाने येतात, नक्कीच त्यांचं सुद्धा सहकार्य या मंदिराला लाभेल अशी आशा करतो.
Thank you. नमस्कार.